दसरा, विजयदशमी, चांगल्या वाईटावर विजय साजरा करण्याचा हा पवित्र दिवस. पण या दिवशी आपण एक गोष्ट विसरतो, आपल्या घरातल्या त्या शक्तीचा विजय. हो, घरामध्ये अहोरात्र झगडणारी, न थकता न थांबता आपल्या सगळ्यांसाठी राबणारी ती महिला, आपली आई, आपली बायको, आपली बहीण, आपली सून, कोणत्याही रूपात असो, तिचं अस्तित्वच आपल्या घराचा खरा आधार आहे. दिवसाचा पहिला किरण पडण्याआधी उठून स्वयंपाक करणं, सगळ्याला वेळेवर जेवायला घालणं, मुलांच्या शाळेची तयारी असेल, नवऱ्याच्या बॅग तयार करणं असेल आणि त्यात स्वतःसाठी वेळ, तो तर कधी मिळतोच कुठे. ती आजारी असली तरी घर चालतं का? नाही ना, कारण ती आपल्या तब्येतीकडे दुर्लक्ष करते, पण घराच्या एक एक सदस्याची काळजी ती घेत असते. तिच्या कामाला सुट्टी नसते, पगार नसतो, वेळापत्रक तर नसतंच. आज आपण दसरा साजरा करतो, परंपरेनुसार शस्त्राची आरती करतो, पण ही घरातील ही शक्ती, तिचं शस्त्र म्हणजे तिची सहनशक्ती, तिचं प्रेम, तिचं संयम. या दसऱ्याच्या दिवशी चला तिचं खरंखुरं अभिनंदन करूया, तिला धन्यवाद देऊया. एक साधं thank you जरी म्हटलं तरी तिच्या डोळ्यात पाणी येईल. ती सोनं नाही, पण तिचं मन सोन्यासारखं आहे. ती देवी नाही, पण रोजच्या जगण्यात ती आपल्यासाठी जगणारी देवी आहे. आजच्या या दसऱ्याला मी सर्व घरातील महिलांना नम्र वंदन करतो. तुमच्या मेहनतीला, त्यागाला, प्रेमाला आणि अव्याहत कार्याला मनापासून सलाम. तुम्ही आहात म्हणून हे घर आहे. तुमची साथ हीच आमची खरी विजयश्री आहे. सर्व महिलांना शुभ दसरा. आणि आजचा हा व्लॉग फक्त आपल्या माता भगिनींना. धन्यवाद.